कोपरगावातील अवैध धंद्यांना पाठबळ कुणाचे? हे धंदे कायमचे बंद करावे, शहर शिवसेना युवा सेनेची मागणी. कोपरगाव शहर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांना निवेदन देण्यात आले. सदरचे निवेदन हे शिर्डी विभागाचे DYSP यांच्या नावाने करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरात काही महिन्यांपासून अवैध धंदे जोमात सुरू झाले असून त्यामुळे गुन्हेगार फोफावले आहेत. हे अवैध धंदे कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे आणि या गुन्हेगारीला खतपाणी कुठून मिळते हे जनतेला चांगलेच माहिती आहे. कालच कोपरगाव शहरात अवैध धंदे करणाऱ्या काही गुंडांनी निष्पाप तरुणांवर अचानक जीवघेणा हल्ला केला असून ते तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शिर्डी येथील सुपर हॉस्पिटल येथे औषधोपचार सुरू आहे. तसेच कोपरगाव ST stand परिसर हा जुगार अड्ड्याचे माहेरघर झाले आहे. आधुनिक पद्धतीने जुगार खेळण्यासाठी रोज अनेक तरुण घरातून पैसे चोरी करून किंवा चोरी लबाडी करून पैसे आणतात आणि हेच तरुण कोपरगाव ST stand परिसरातील तरुणींची छेड काढतात. त्यामुळे युवा पिढीचे आतोनात नुकसान होत आहे. या गोष्टीला जबाबदार कोण असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना भेडसावत आहे. तसेच कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक या पदावर कायद्याचे रक्षण करणारा अधिकारी पाहिजे अशी विशेष मागणी शहर शिवसेना व युवा सेनेच्या वतीने शिर्डी विभागाचे DYSP यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तसेच हे अवैध धंदे त्वरित बंद न झाल्यास कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता करून शहर पोलीस स्टेशन स्वच्छ केले जाईल याची गंभीर दखल घ्यावी असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदनाची प्रत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार व जिल्हा पोलीस अधीक्षक अहमदनगर यांना माहितीसाठी पाठवली आहे. या निवेदनावर निलेश धुमाळ, भरत मोरे, दादा शेवाळे, बालाजी गोरडे, मनोज कपोते, कृष्णा वडगावकर, श्रीकांत जाधव, सचिन सूर्यवंशी, विकी गायकवाड, रवी जाधव, गणेश महाले, रमेश बाबड, नयन शिंदे, सत्यम पासवान, शुभम गायकवाड, विकी जोशी, दत्तू पाटील यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
शहरामध्ये बसस्टँडच्या जवळपास अवैध धंदा चालू असताना त्या ठिकाणी दोन तरुणांना एकदम प्राणघातक त्यांच्यावर हल्ला झाला. त्यातले तरुण आमचे नवशा गणपती, आमची शिवसेनेची शाखा या मंडळाचे ते सदस्य आहेत, शिवसैनिक आहेत. त्यासाठी आमचे संपर्क प्रमुख निलेशजी धुमाळ, मनोजजी कपोते, आमचे शिवसेनेचे स्थानिक नेते नाना कतले, गगनजी आडा, सर्वच आम्ही पदाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो.
बालाजी गोरडे, आम्ही सर्वजण निवेदन देण्यासाठी आलो. अर्थात इथं कोपरगाव पोलीस स्टेशनचे PI Deshmukh साहेब या ठिकाणी नाही, त्यांच्यावर फोनवर संपर्क झाला. DYSP साहेब, वामने साहेब त्यांच्याशी पण मी बोललो. या ठिकाणी ठोंबरे साहेब होते, ठोंबरे साहेबांसोबत आमचं बोलणं झालं. आतमध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं, त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही जबाब द्या, आम्ही कारवाई निश्चित करू. पण माझं पोलीस स्टेशनला एकच सांगणं आहे, साहेब, आपल्या या कोपरगाव शहरामध्ये गेल्या बऱ्याच महिन्यांपासून यावर धंदे करणारे जे कोणी गुंड असतील ते माजलेले आहेत. ते या 2 नंबरच्या धंद्यावर पैसे कमवतात आणि त्या पैशाच्या जोरावर गुंडगिरी करतात. पण आम्ही पण शिवसैनिक आहोत. कालचा आमच्यावर जो अचानक प्राणघातक हल्ला झाला त्याचाही वचपा आम्ही काढू शकतो, पण आम्ही कायद्याचा सन्मान करतो. आम्ही तुमचं ऐकलं, आमचे जे कोणी फिर्यादी असतील ते फिर्याद देतील, पण याच्या मागचा जो कोणी खरा सूत्रधार असेल त्याला अटक झाली पाहिजे. जर त्याला अटक झाली नाही, ही अटक हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे तो कोण आहे आणि सगळ्या जनतेला माहिती आहे तो कोण आहे. हा 2 नंबर धंदा करून जर कोपरगाव शहरात दहशत माजवण्याचं काम जर होत असेल तर आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलनी आता कागदपत्राची कायदेशीर पूर्तता करून कोपरगावची आणि पोलीस स्टेशनची सुद्धा स्वच्छता करू. हे पोलिसांनी सुद्धा याची गांभीर्याने दखल घ्यावी.
कोपरगाव शहराचं, कोपरगाव तालुक्याचं नाक असणाऱ्या त्या ST स्टँडच्या परिसराच्या आसपास जे अवैध धंदे चाललेले आहेत, त्या अवैध धंद्यामध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या, शिक्षणासाठी येणाऱ्या, कॉलेजसाठी येणाऱ्या ज्या तरुणी असतात त्याच्या विखाळ्यामध्ये सगळे ते अवैध धंदे त्या ST stand, बस स्टँडच्या परिसरामध्ये चाललेले आहेत. काल जी घटना घडली, आमचा शिवसैनिक, आमच्या प्रतिष्ठानचा सदस्य त्या ठिकाणी आज मरणाच्या दारामध्ये ICUमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट आहे. पूर्ण रक्ताच्या ब्लडिंग त्याच्या डोक्यामध्ये झालेलं आहे. संपूर्ण दात, खालचे दात, वरचे दात तुटलेले. अशा प्रकारे गुंडगिरीने त्या ठिकाणी स्टंप, काट्या, रॉडनी त्या ठिकाणी मारहाण त्या आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकाला सनी डिंबरला झाली आणि गंभीर अवस्थेमध्ये त्या ठिकाणी दोघं जण आता शिर्डीमध्ये त्या संस्थांच्या सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. आज निवेदन दिलं, काल रात्रीपासून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय, पण जे गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, जो गंभीर गुन्हा दाखल झाला पाहिजे होता की 307 सालचा कलम त्या ठिकाणी लावला पाहिजे होता, तो लावल्या गेलेला नाही. 326 सारख्या अशा एखाद्या झापड मारली तरी 326 लावला जातो, अशा प्रकारे त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. 307 हा कलम लागला पाहिजे तातडीने. मुख्य सूत्रधार जो त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी तो उपस्थित नव्हता, पण उपस्थित नसताना त्या ठिकाणी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून तुम्ही त्यांना मारा, तोडा, फोडा अशा प्रकारे आदेश देणारा त्या ठिकाणी सूत्रधार, काय त्याचं नाव आहे, नाजिम शेख. नाजिम शेख हा त्या ठिकाणी टाळला जातोय. मी प्रत्यक्ष नाव घेतो, आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही मुळात बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहे. त्याला तातडीने अटक केली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. इतर जे साईबाबा संस्थान सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जे गंभीर त्या ठिकाणी ॲडमिट आहे त्यांच्याही त्या ठिकाणी जबाबासाठी आज प्रशासन जात आहे. त्यातला एक जण अतिआवश्यक ICUमध्ये असल्यामुळे तो देऊ शकत नाही, पण दुसरा जे आहेत सनी पंडोरे या ठिकाणी स्टेटमेंट देईल. आणि प्रशासनाला एक विनंती आहे, ज्यांचे ज्यांचे नाव त्या ठिकाणी घेतले जातील त्यांचा कुठेही टाळण्याचा, कुठल्याही दबावाला, कोणाच्या मोठ्या मोठ्या राजकीय व्यक्तीच्या दबावाला बळी न पडता सर्वसामान्य नागरिकाला त्या ठिकाणी यातून एक हे करावं. आणि कोपरगाव शहरातील, कोपरगाव तालुक्यातील जे अवैध धंदे चाललेले आहेत त्याच्यामुळं कायमचे बंद करावे.
कायमची बंद करा.
जे सुशिक्षित पंचक्रोशीत ज्या ठिकाणी संत महासंतांची ही आपली भूमी आहे त्या भूमीमध्ये हे अवैध धंदे बंद केले पाहिजे, ही गुंडगिरी बंद केली पाहिजे, ही दबडपशाही बंद केली पाहिजे. अशी आम्ही त्या संदर्भात सर्व सर्व पक्षातील, सर्व समाजातील, हिंदू समाजातील सगळे आम्ही शिवसेना, युवा सेना, सगळे आमचे बंधू सगळे आज निवेदन दिलं.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.